आमच्या संतांची कीर्ती अगाध आहे माई बापा. ऐका ना, बेळगाव जिल्ह्यामध्ये चिक्कोडी तालुक्यात हुन्नरगी नावाचं गाव आहे. या गावच्या बाळाबाई रानगे नावाच्या मामांच्या भक्त होऊन गेल्या, ज्यांच्या घरामध्ये दोन मुलं दोन मुली पती असा त्यांचा परिवार होता. मात्र गरिबी पिछा सोडत नव्हती. जी परिस्थिती होती ती हलाखीची होती, गरिबीची होती माई बापा. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा, ही जी गरिबी असते ना ही खूप वाईट असते माई बापा. आणि गरिबीचं असं आहे की गरिबी सांगून कधीच कळत नाही, गरिबी सांगून कधीच कळत नाही. ज्यांना गरिबीचा अनुभव आहे त्यांनाच ते दुःख कळतं माई बापा. वाईट असते ही गरिबी. एवढा मोठा त्यांचा परिवार होता, मात्र गरिबी त्यांचा पिछा सोडत नव्हती. अन्नासाठीची सतत वणवण असायची, पैशासाठीची तारांबळ असायची. मात्र ही जी माऊली होती बाळाबाई रानगे नावाची, परिस्थिती अशी बिकट असताना सुद्धा तिचा जो स्वभाव होता तो स्वभाव अगदी तापट होता. एवढा तापट होता की तिच्या वाऱ्याला सुद्धा कोणी थांबत नव्हतं माई बापा. तिच्याशी साधं बोलायला सुद्धा कोणी तयार होत नव्हतं. थोडस लक्षात घ्या की एखादी माऊली जर जास्त बडबड करणारी असली आणि आपण तिच्या घरापासून चाललो तर आपण सहज म्हणतो, चला बाबा नो हिच्या नादी लागायला नको, काय बोलल सांगता येत नाही. लक्षात ठेवा माई बापा, माणूस वाईट कधीच नसतो, माणूस वाईट कधीच नसतो, त्याला परिस्थिती वाईट बनवत असते. ही असणारी सततची गरिबी, मुलाबाळांची उपासमार, पैशासाठीची ओढाताण, याच्यामुळं ती माऊली असते ना, त्या माऊलीच्या मनामध्ये या गरिबीविषयी एक प्रकारचा राग निर्माण झालेला असतो, क्रोध निर्माण झालेला असतो. आणि तो मनामध्ये निर्माण झालेला क्रोध तिच्या मुखातून बाहेर पडत असतो, तोच तिचा स्वभाव होऊन गेलेला असतो. त्यालाच तुम्ही आम्ही तापट असं म्हणतो. माणूस वाईट नसतो, त्याला परिस्थिती वाईट बनवत असते. मग झालं काय की आप्पाच्या वाडीला हलसिद्धनाथाच्या मंदिराच्या समोर जो सभा मंडप आहे त्या सभा मंडपाचं काम चालू होतं आणि त्याच्यासाठी तिथले गावकरी मंडळी, पंच मंडळी, भक्त मंडळी सगळ्या गावामध्ये जाऊन देणगी मागत होते. मग सगळीकडची देणगी आली, मात्र हुन्नरगी नावाचं गाव होतं तिथली राहिली. मग सगळेजण मामांकडे गेले, मामाला सांगितलं, मामा सगळीकडून देणगी आलेली आहे, मात्र हुन्नरगीतून देणगी आलीच नाही. त्यावेळी मामा म्हणले, ठीक आहे, आपण सगळेजणच हुन्नरगीला देणगी आणायला जाऊया. म्हणून सगळ्या भक्त मंडळी बरोबर, पंचांबरोबर मामा ही देणगी आणायला हुन्नरगीत आले माई बापा.
आणि आल्यानंतर तिथल्या सुद्धा लोकांनी आपापल्या परीनं जेवढं शक्य होईल ना तेवढी देणगी दिली आणि पदरामध्ये पुण्य पाडून घेतलं. कारण एक गोष्ट ध्यानात ठेवा की आपल्याकडे जेवढं काही आहे ना त्यातलं थोडंफार आम्ही दान केलं पाहिजे. कारण हे दानी त्यागिता फळ गोमटे, लोभिया नरकाने हते तटे, द्रव्य ऐसे ओखटे आनन भेटे तिही लोके. हे जे द्रव्य आहे, ही जी संपत्ती आहे, जेवढी चांगली आहे ना तेवढीच वाईटही आहे माई बापा. मग जर तिचा आम्ही दानासाठी उपयोग केला तर त्याच्यापासून आम्हाला सुख मिळू शकतं, अन्यथा नाही. पण आमच्या संतांनी सांगितले सगळं दान नका करू, सगळं करायला नाही सांगितलं माई बापा हो. कुटुंबासी यथोचित सुखी करोनी समस्त, उरला जो अर्थ तो श्रेयार्थ करावा. नाथ महाराजांनी किती गोड सांगितले समजावून बघा ना, की आधी कुटुंब सुखी करा, सगळे सोयरे सुखी करा, गाव सुखी करा आणि मग राहिलंय ना त्यातलं दान करा. सगळं करायला सांगितलंय का? नाही रे माई बापा हो, तुम्ही सुखी व्हा आणि मग राहिलेल्यातलं दान करा. मग हुन्नरगी मधल्या लोकांनी तसंच केलं, आपापल्या परीनं जेवढं शक्य होईल ना तेवढं दान दिलं. आता राहिलं होतं ते फक्त या बाळाबाई रानगेचं घर. मात्र तिच्याकडे जायला कुणीही धजवत नव्हतं. मामाला सगळ्यांनी सांगितलं की मामा, ती जी माऊली आहे, ती जी बाई आहे, ती तापट स्वभावाची आहे, ती काय आपल्याला देणगी देणार नाही आणि देणगी मागायला गेलो तर उन्हा तुना बोलल्याशिवाय राहणार नाही. मग मामा म्हणतात ठीक आहे, तुम्ही नका जाऊ, मी जातो. आता एक गोष्ट ध्यानात ठेवा की देव स्वतः म्हणतोय तुम्ही नका जाऊ, मी जातो. मग देव ज्याच्या घरी जायचं म्हणतोय त्याचं पुण्य कमी असेल का? देव स्वतः ज्याच्या घरी जायचं म्हणतोय त्याचं पुण्य कमी असेल का? मामा स्वतः या बाळाबाई रानगेच्या घरी जातात माई बापा. ज्या क्षणी मामा आतमध्ये पाऊल टाकतात त्या क्षणी ही माऊली मामांच्या चरणी नतमस्तक होते. आता मामाला सांगितलेलं असतं ती काय देणगी देणार नाही आणि मागितलं तर उन्हा दोन बोलल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मामा डायरेक्ट मुद्द्याला हात घालतात आणि त्या माऊलीला म्हणतात की तुझ्या गावातील सगळ्यांनी पट्टी दिली, हालसिद्धनाथाच्या मंदिरासमोर सभा मंडपाचं काम चालू आहे, त्याच्यासाठी सगळ्यांनी पट्टी दिली, मात्र तूच पट्टी दिली नाही का म्हणून?
त्याच्यावर ही माऊली मामाला म्हणते की मामा, माझ्याकडे कोणी मागितलीच नाही तर मी कशी देणार? आता बघा बरं, मामाला सांगितलं होतं काय की मागितली तरी देणार नाही, पण मामाने सहज विचारलं, सगळ्यांनी पट्टी दिली, तू का म्हणून दिली नाही? त्याच्यावर तिनं स्पष्ट सांगितलं की मामा, माझ्याकडे कोणी मागितलीच नाही तर मी कशी देणार? मामा म्हणतात ठीक आहे, तुझ्याजवळ जेवढे पैसे आहेत ना तेवढे आणून दे. बघा भगवंत कशी परीक्षा घेतो माई बापा हो, लक्षात ठेवा की यांची गरिबीची अवस्था आहे, दरिद्रीची अवस्था आहे, खायची पंचायत आहे माई बापा, पण तरी सुद्धा एवढ्या आयुष्यामध्ये त्यांनी थोडीफार रक्कम जमवली होती, ती म्हणजे चांदीचे 5 रुपये होते. ते चांदीचे 5 रुपये तिने एका मडक्यामध्ये त्या गाडग्याच्या उतरंडी ठेवली होते. मामा ज्यावेळी म्हणतात की तुझ्याजवळ जेवढे पैसे आहेत तेवढे पैसे आणून दे, त्यावेळी माऊली आतमध्ये जाते. हिच्या मनामध्ये थोडा सुद्धा विकल्प येत नाही माई बापा हो की आपण गरीब आहोत, आपल्याकडे दुसरं काहीच नाही, आपण कष्टानं साठवलेली एवढी सगळी संपत्ती आहे आणि मामा सगळी मागतात, आपण कशी काय द्यायची? नाही विकल्प आला हिच्या मनामध्ये, गेली असे ते पैसे घेतले, आणले आणि आहे असे माझ्या मामांच्या चरणी अर्पण केले. ते पैसे नाही माई बापा हो, तिनं आपलं सर्वस्व मामाला अर्पण केलं होतं. वरून तापट दिसणारी ती माऊली आतून त्यागाची मूर्ती होती, लक्षात ठेवा. वरून दिसत होती तापट, मात्र आतून त्यागाची मूर्ती होती. आणि तिच्या मनातला तो त्याग, तिच्या मनातला तो शुद्ध भाव जणू काय माझ्या मामाने जाणला आणि त्या क्षणी तिचं ते दारिद्र्य दूर घालवायचं ठरवलं. मामा उठून उभे राहिले, पायातली चप्पल हातामध्ये घेतली आणि तिच्या घराला 7 ते 8 वेळा मारली. रप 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 रप. त्या भिंतीला ती चप्पल मारली आणि मामा खड्या आवाजामध्ये म्हणतात की आजपर्यंत तू इथं होतीस म्हणूनच या घरातून एकही पट्टी येत नव्हती, आताच्या आता चालती हो नाहीतर बघ. काय म्हणतात मामा? ए तू इथं होतीस म्हणूनच आजपर्यंत या घरातून एकही पट्टी येत नव्हती, आताच्या आता चालती हो नाहीतर बघ. कुणाला म्हणतात हो मामा असं? त्यांच्या घरावर जी दुष्ट छाया होते त्या दुष्ट छायेला माझे मामा खड्या आवाजामध्ये सांगतात की आताच्या आता चालती हो नाहीतर बघ.
आणि माझ्या मामांच्या या आज्ञेचं पालन तिला करावं लागलं माई बापाओ, की त्याच दिवसापासून या बाळाबाई रानगेची परिस्थिती सुधारायला सुरुवात झाली. एवढी सुधारली माई बापाओ की माझ्या मामाच्या ग्रंथाचं लिखाण 1994 साली चालू होतं. त्यावेळी या परिवाराची 20 एकर बागायत शेती झाली, 30 माणसाचं कुटुंब झालं आणि दरिद्री म्हणून ओळखला जाणारा हा परिवार एक श्रीमंत परिवार म्हणून ओळखला जाऊ लागला. असा कृपाळू माझा भगवंत आहे माई बापा हो, की माझ्या मामांची त्यांच्या कृपा झाली आणि त्यांच्या परिवाराचा उद्धार झाला, कारण माझ्या मामांचा अवतार त्याच्यासाठी आहे.
अवतार तुम्हा धराया करणे, अवतार तुम्हा धराया करणे. अवतार तुम्हा धराया
अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. माई बापा हो, ज्याच्या करता आमच्या साधू संतांनी अवतार घेतला आणि जे केल्यानंतर तुमचा आमचा उद्धार होतो ते भगवंताचं भजन सगळ्यांनी प्रेमाने करायचंय. विठोबा.